नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा ग्राउंड वॉटर रिसर्च या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पाण्याच्या शोधात पोचलो आहे अ, ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील डोळखांब येथील डेहणे या गावामध्ये. आणि डेहणे या अ, गावातील अ, श्री चंद्रेश शहा अ, हे राहणार माटुंग्याचे आहेत आणि इथे त्यांचा फार्म हाऊस आहे. खूपच सुंदर असा फार्म हाऊस त्यांनी बनवलेला आहे. आणि आज आपण या फार्म हाऊसला इथे ग्राउंड वॉटर सर्वे एक्सप्लोरेशन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आपलं ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशनचं काम आता चालू होतं आणि आपण इथे बोरवेलसाठी त्यांना पॉईंट देणार आहे. आणि तुम्ही बाजूला बघू शकता सह्याद्रीच्या पर्वतरांगा, खूपच अ, सुंदर असं अ, पा पर्वतरांगा या आहेत. आणि आपण इथे आज ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशन करणार आहे. तर पुढे आपला व्हिडिओ बघत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शोध पाण्याचा ग्राउंड वॉटर रिसर्च. धन्यवाद.
A few moments later.
बुलाओ, हिना को बुलाओ. जल्दी आओ, जल्दी आओ.